रविवारचं आज मी रविवारी प्रेस करायला सुरुवात केलो. हां, आज किती वाजले? 1:30 वाजून द्यायला. सोमवार दिवस झाला. रविवारपासून सोमवारपर्यंत मी प्रेस केलं. आता 1:30 वाजला बघा. हे बघा, 1:30 वाजलेला आहे. आणि काही कपडे प्रेस केलेलेच होते तसे, पण कपाट साफ करताना आता पुन्हा काढले. एक कपाट पुन्हा बाकी आहेच. तर एवढे सारे कपडे व्हिडिओ बनवण्याच्या नादामुळे मी सगळं काही विसरून गेलो. 2-3 महिन्यापासून जे कपडे माझे प्रेस करायचे होते ते कपाटात तसेच पडून होते. आज रविवार दिवस म्हणून म्हटलं आज चला उरकवूनच घेऊया, म्हणून मी कामाला लागलो. आता बघा 1:25 झाले आहे, तरी काही कपडे आहेत प्रेस करायचे, पॅन्ट, जीन्स पॅन्ट. आज रात्रभर केलं तरी संपणार नाही, एवढे कपडे जमा झालेले आहेत. तर हा व्हिडिओ बनवणे म्हणजे काही साधी सोपी गोष्ट नाही मित्रांनो. तर मला तरी एक सांगायचं वाटते, जे मुलं शिक्षण घेत आहेत त्या मुलांना कधीच ह्या भानगडीत पडूच नाही व्हिडिओ बनवण्याच्या. त्यांना पूर्ण वेळ आपल्या अभ्यासात लावावा, पूर्ण वेळ आपण अभ्यास करावा. ह्या अशा फालतूच्या भानगडीत पडूच नाही. आमच्यासारख्यासाठी ठीक आहे, आम्ही रिकामटेवडे माणसं, आम्हाला कसा तरी टाइमपास करणे असते म्हणून आपण काहीतरी करत बसतो विरंगुळा म्हणून. हा एक माध्यम आहे आपला, विरंगुळा हा माध्यम आहे. तर ह्या भानगडीत विद्यार्थी जो आहेत विद्यार्थी, त्यांनी ह्या भानगडीत पडू नये. त्यांनाही वाटत असेल की आपणही काय हे बनवावा व्हिडिओ, पण मुळीच नाही. आधी अभ्यास करा, त्यानंतरच तुम्ही ह्या मार्गात लागा. जर तिथे यशस्वी झाले नाही तर, नाहीतर हा काही मार्ग व्हिडिओ बनवून काही साध्य करणारी काही गोष्ट नाही आहे. आम्ही 5 वर्षापासून इथं व्हिडिओ बनवत आहोत, पण अजून काहीच आमची प्रगती काहीच झालेली नाही आहे. म्हणून मित्रांनो तुम्हाला मी काय सांगू शकतो, फक्त अभ्यास करा, अभ्यासामध्ये जिद्दीनं अभ्यास करा, तर तुम्ही काही यशस्वी होऊ शकता. अभ्यास सोडून ह्या मार्गात जाणं मला तरी योग्य वाटत नाही. हां, तुमच्यात कलागुण खरंच असेल, तुम्हाला फुल कॉन्फिडन्स असेल तर मग काही हरकत नाही. पण काहीतरी तो बनवत आहे म्हणून आपणही बनवलं पाहिजे हे मला तरी योग्य वाटत नाही. आम्हाला कामधंदे नाही, आमचं मनोरंजन म्हणून आम्ही करत आहोत व्हिडिओ बनवणे, नाही तर काही याच्यात हे नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, व्हिडिओच्या भानगडीत विद्यार्थी जे आहेत त्यांनी पडू नये, एवढीच माझी विनंती आहे. सांगण्याचा उद्देश तर कपाट साफ करता करता मी एवढे सारे आधी कपाट हे प्रेस केलेले होते, पण आताही एवढे ड्रेस केले. हे टी शर्ट आहेत, हे फॉर्मल शर्ट आहेत, पॅन्ट आहेत, ते जीन्स पॅन्ट आहेत, शर्ट आहेत, एवढे सारे कपडे मला तरी अचंब वाटला. आता 6 महिने मला प्रेस करायची गरजच नाही, एवढे कपडे आहेत. बरं असू द्या, एवढंच सांगायचं होतं मला की व्हिडिओ बनवणे हा काही आहे, एक चांगली गोष्ट आहे, ज्याच्यात खरंच उपजतच गुण आहे आणि त्या माध्यमातून तो काहीतरी करू शकतो, अशांसाठी खूप योग्य आणि चांगला आहे. पण प्रत्येकासाठी नाही असं मला तरी वाटते. काहीतरी 100मधून एखादा मुलगा असते, त्याच्यात कलागुण ते उपजतच असते, त्याच्यासाठी ह्या वयात जरी त्यांना पाऊल टाकला तरी त्यासाठी योग्यच आहे. सामोरे तो करू शकेल, पण ह्याही वयात टाकला पाऊल तरी तो यशस्वी होऊ शकतो. पण सगळेच मुलं जर म्हणले का आम्ही व्हिडिओ बनवून आम्ही काहीतरी करू शकतो, हे शक्य नाही. ज्याला अवगत आहे त्यालाच करणं हे योग्य आहे. ज्याला काही जमत नाही त्यांना भानगडीत पडूच नये. अभ्यास करावा, अभ्यासाशिवाय काही नाही. आधी अभ्यास करा, नंतर सगळं काही. पहिले अभ्यास. ठीक आहे, ओके, धन्यवाद. परत हे बघा, हे कपडे एवढे सारे आहेत, कपड्याची काही कमी नाही. बघा, हे परत हे धुवायचे राहूनच गेले. ही पण कपडे ठेवलेले आहेत.